मलकापूरमधील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की केंद्र शासन व महाराष्ट्र शासनाच्या हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत मलकापूर शहरातील सर्व नागरिकांनी आपल्या घरांवरती दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान ध्वज फडकावा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. त्याचबरोबर नगरपरिषदेच्या वतीने तिरंगा रॅली, तिरंगा प्रतिज्ञा, त्या तिरंगा कॅनव्हास, त्याबरोबर इतर आनुषंगिक कार्यक्रम आयोजित केला, यामध्ये सुद्धा आपण मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा ही आपणास नम्र विनंती.